कितके जाण होत जाशील ते माका माहिती आहे. राशी व्याप जगाचो सोडलंय, तुमच्या दारात इलय. येळ खूप झाली या, खूप वेळ झाला. बाई, उशीर करू नको, कारण माका माहिती या, प्रपंचात काय हडेतडे झाला, बाईचं लक्ष दरवाजात असता. बाई दरवाजाकडे बघल्या का आम्ही उमऱ्या तिचा सगळा घडवून देतोय. होय होय, तोच तो मी भास्कर ज्योतिषी म्हणतात माका. नावाप्रमाणे मी भास्कर भासत. माका हडे तडे ह्या करूक जमणार नाही. कामात इलय का एक काळजी करू नको. भरपूर ज्योतिषी तुम्ही बघलाय असतले, मी जरा येगळो येगळो कित्या बरेचसे पंचांगार चलतात. मी आज सुद्धा पंचांगारच चलावतो. एक दिवसात झाला काय पंचांग घेतलंय, झोळीत घातलं, वाटायला लागलं. तुमच्यासारखे गाव बसलं, तुम्ही तुमची नड सांगला, मी सगळा बघलो. पंचांग नुसता चाल चाल चाललं. मार्ग काय गावात तयार. विचार करत भास्कर चुकता कसा. भलतला मग्या बघलं, पंचांग होता गेल्या वर्षी गावतारीत कशी नो म्हणा. तेव्हापासून पंचांग विषयच बंद करून टाकला. आता सगळ्याचा माझा चलता ना नक्षत्र, कारण नक्षत्र बदलली काही अशी नक्षत्र तयार झाली. ह्या बघा हा, म्हणून मी सांगित असत सगळ्या काळ वेळ ठरलेली. चुकीच्या नक्षत्रात काहीतरी चुकीचा केला काय ह्या असाच जाता. मागच्या वेळा गेलोय तेव्हा असाच होता, आता इलोय असाच. चुकी त्यांची नाही. काय चालला सगळा सोडून ह्या नक्षत्रात ठेवतो. तुम्ही जाया तुमच्या दादाला कित्याक घेता? काही काळजी करू. बोलता बोलता ह्या काशील माझा यांगा मी सांगलेली गोष्ट कधी अजून पर्यंत खोटी जाऊ. तुमका कसली स्वप्ना पडतली ना ह्या मी आधी पण सांगू शकतोय आणि स्वप्ना पडल्यानंतर सुद्धा सांगू शकतो. असं यो भास्कर ज्योतिषी. आता कसा काय काय जणांका अंदाज येता, बाहेर माका बघले आणि माका विचारतात पोपट खाना मी सांगलं जिल्लो गावलो पोपट थंय बाबा पोपटवालो मियान चिटी येतेच असत पोपट तो तो भुतूर जातलो आणि चिटी घेऊन येतलो आणि ह्यांची भविष्य बरी आतली आणि ह्यांचा बरा आताला. माझा सगळा नक्षत्रा नक्षत्रा किती? 27. किती? 27. 27 नक्षत्रार मिया खेळ करत बरोबर सांगतो. आता तुम्ही असाच मनान सांगतो, एखादी जर गरोदर बाई आता तेव्हा अंदाज कसे लाय माहिती हो, पोटार बघ का हेका झील हा का हेका चेडू हा. आता ते अंदाज गेले. साधा हवामानाचा काय चालणार, त्यांच्यानी सांगल्याने काय उलटाच. पण ह्या भास्कर वैद्याने काही नाही ना, येळ असता थंयच बरोबर काढूचा असता. वगीच थंय काढीत रावलो त्याची किंमत रावणार ना. मी सांगलय झील जातलो म्हणजे झीलच जातलो, चेडू जाताला चेडूच जाताला, त्यांचो अंदाज चुका. पण ह्या भास्कर ज्योतिषाचो अंदाज चुका. आता बोलता बोलता या काशी दिलं भरपूर गोष्टी मिया घडवलेल्या. आता ज्याच्यासाठी इलो ता घडयतलय तेव्हाच या काशीतून जातलय. ज्योतिष सांगतलय, पैसे तुम्ही द्या, मी सांगतोय ना. कोणा व्हायला तर मी चुप.